नमस्कार, मी मुजीब नबीलाल नदाफ, राहणार पितापूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. अनुसूचित जाती, जाती अ, विमुक्ती जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्ग प्रवा प्रवर्ग कल्याण जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने पितापूर ग्रामपंचायतमधील सरपंच मोहसीना चिक्कळे यांचा जात वैधता प्रमाणपत्र अवैध केलेलं आहे. दिनांक तीन बारा दोन हजार चोवीस रोजी त्यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवण्यात आलेलं आहे. सार्वत्रिक निवडणूक दोन हजार वीस एकवीस या काळात झालेल्या निवडणुकीत त्यांनी ओपन या प्रवर्गातून निवडणूक ल- लढवली, पण सरपंच आरक्षण ओबीसी पुरुष असं पडल्याने त्यांनी ओबीसीचा दाखला अत्यंत घाई गडबडीनं काढून त्यांनी सरपंचाच्या दाव्यावर त्यांनी ओबीसीचा दावा दाखल केला आणि त्याच्या विरोधात मी दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार बावीस रोजी मोन मोहसीना चिक्कळ यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केला. मी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. मग त्याच्यानंतर दोन हजार बावीसच्या काळानंतर त्यांनी अठ्ठावीस सहाच्या बावीसला जी मोहसीना चिक्कळे यांचा जातीचा दाखला समितीने रद्द केलेला होता, त्याविरुद्ध मोहसीना चिक्कळे यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागून त्यांना नैसर्गिक संधी मिळाली असा दावा केला. त्यामुळे उच्च न्यायालयाने मोहसीना चिक्कळे यांची याचिका मान्य करून प्रकरण फेर चौकशीसाठी पाठवला. प्रकरण फेर चौकशी आल्यानंतर मोहसीना चिक्कळे त्या जुला जातीच्या असल्यासंदर्भात कोणतेही ठोस पुरावे दिलेले नाहीत. त्या विणकर संस्थेचे रेकॉर्ड मोहसीना चिक्कळे यांनी सादर केलेले होते. ते सर्व रेकॉर्ड संशयास्पद होते व त्यामुळे दक्षता पथकाला देखील त्याचे ठोस पुरावे सापडलेले नाहीत. मोहसीना चिक्कळे या जुला जातीच्या असल्याचे सिद्ध न झाल्यामुळे त्यांचा जुलाहा जातीचा जात प्रमाणपत्र जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांनी अवैध करून जप्त करण्याचे आदेश दिलेले आहेत. त तसेच सदरहू जात दाखल्याच्या आधारे घेतलेले सर्व फायदे परत करण्याबाबत संबंधितांना आदेश दिलेले आहेत. ह्या ह्या प्रकरणात तक्रारदार यांच्या वतीनं ॲडव्होकेट अमरीश खोले सर यांनी बाजू मांडलेली आहे. सदर समितीने तीन बारा दोन हजार चोवीस रोजी हा जात वैध प्रमाणपत्र अवैध केलेला आहे, परंतु मोहसीना चिक्कळे यांनी सदर हो ओबीसी जातीचा दाखलाचा उपयोग करून सरकारची गंभीर स्वरूपात फसवणूक केलेली आहे. तरी सदर जात पडताळणी समिती यांनी फक्त जात वैधता प्रमाणपत्र रद्द केलेलं आहे. माझी असं मागणी आहे की त्यांच्यावर योग्य ती कारवाई, चारशे वीसचा गुन्हा दाखल व्हावा होणे गरजेचं असताना सुद्धा त्यांनी फक्त जात अवैध प्रमाणपत्र रद्द केलेलं आहे, एवढंच केलेलं आहे. तर मला प्रशासनाला ही विनंती आहे की आपण मोहसीना चिक्कळे यांच्यावर योग्य ती कायदेशीर कठोर ते कठोर कारवाई करणे गरजेचं आहे. आणि ह्या मोहसीना चिक्कळे यांच्या पाठीशी कुठला हा नेता, कुठला हा आमदार आहे जी इतके दिवस जात पडताळणी समितीसुद्धा दोन दोनदा कोर्टाची ऑर्डर झाली असताना सुद्धा आम्ही कोर्टात कोर्ट कंटेम्प्ट करणे जोग आम्हाला भाग पडलेला, कुठल्या नेत्याच्या आधारे, कुठल्या कुणाच्या आधारे हा सरपंच मोहसीना चिक्कळी एवढे आजपर्यंत आमचे न्याय मिळण्यासाठी उशीर झाला. आम्हाला कोर्टावर आणि जात पडताळणी समितीवर विश्वास होता आणि न्याय माझं जे होतं, चार वर्ष मी लढा दिलेला आहे, त्या लढ्याला आज यश आलेलं आहे. तरी प्रशासनालाही नम्र विनंती आहे की त्यांनी सदर सरपंचावर गंभीर ते ह्या गंभीर गुन्हा नोंद करून योग्य ती कारवाई करावी.